तर मैत्रिणींनो, वार आहे गुरुवार, तर हा गुरुवारचा ब्लॉग आहे, तो लेट येत आहे. तर मला माहिती आहे माझी ताई मैत्रिणी मला समजून घेतील. तर अध्याय वगैरे लावला होता, त्याच्यामुळं ना मला व्हिडिओ एडिटिंगला पण वेळ भेटत नव्हता, त्यासाठी क्षमा असावी. आणि हा बघा, मी स्वामींचा फोटो दुसऱ्या दिवशी ठेवला, बुधवारी अध्याय लावला म्हणजे नवनाथ ग्रंथ लावला. आणि त्या दिवशी मी स्वामींचा फोटो नव्हता ठेवला. ते मला बोलले ठेव पूजा मांडतोयस, मी म्हणले राहू द्या म्हणले, दत्तांची मूर्ती आहे. पण नंतर मग मला असं वाटलं की नाही, आपण स्वामींचा फोटो ठेवायला पाहिजे होता. मग दुसऱ्या दिवशी गुरुवार होता, पूजा वगैरे मांडली साईबाबांची. आणि इथं मी स्वामींचा पण फोटो ठेवलेला आहे पूजेमध्ये, म्हणजेच नवनाथ ग्रंथ मांडलेला आहे, अध्याय लावला आहे त्याच्यामध्ये. बघा किती छान वाटत आहे. आणि इथं अध्याय वगैरे ना छान असे फुलं वगैरे मी ठेवले आहे, परत दुसरे फुलं बदलून. आणि इथं पूजा मांडणी केलेली आहे. तर दिवाबत्ती अजून केली नाही, कारण मला अध्याय म्हणजे फक्त पूजा वगैरे मांडून घेतलेली, कारण लवकरच पूजेला बसले मी. 3:30 वाजता पूजेला बसले, 3-3:30ला. टायमिंग एवढं लक्षात नाही आता, कारण व्हिडिओला 4-5 2-3 दिवस झाले, त्यामुळं ना व्हिडिओचं म्हणजे टायमिंग एवढं लक्षात नाही, पण पुढं मी सांगितले तुम्हाला, दाखवले पण मला असं वाटतं. तर इथं ना त्यांना जो अध्याय आणला होता ना आम्ही, जो तुम्हाला दिसतोय समोर दादरच्या मठातून, तो वाचायचा होता. मग ते बोलले तू तुझं आवरून घे पूजाचं लवकर. मग नंतर मग मला बसायला, ते बघा 3:30 वाजलेत, मग मी माझी पूजा वगैरे आवरून घेतली साईबाबांची. नंतर त्यांनी तो श्री गुरुचरित्र सारामृत पोथी आणली होती दादरच्या मठातून, ती त्यांनी वाचली वगैरे. आणि तर इथं बघू शकता छान अशी छोटीशी रांगोळी काढली, कारण की ना पाऊस ये जा ये जा पावसाळा चालूच होतं. आणि पसारा बघू शकता, घरात खूप पसारा पडलेला होता. ते पसाऱ्याकडं हे नका करू, कारण की पूजा वगैरे असलं का पसारा हे ते. आणि हे दुपारचा टायमिंग आहे. तर बघा तूप वगैरे त्यांनी आणलं होतं, कारण मी घरी जे बनवलं आत्ता यावेळेस तूप, तर ते तूप मी दिदीला दिलं होतं ते बनवून तूप. आणि जे घरी बनवतो ते तूप ते लवकर मी वापरत नाही म्हणजे पूजेसाठी, कारण कधी कधी आपण बघा म्हणजे कधी कधी आपण लक्ष देत नाही तूप वगैरे, म्हणजे मलाई वगैरे काढता वेळेस. त्याच्यामुळं मी असं हे केलं की नको पूजेच्या ह्याच्यामध्ये नको म्हणून दुसरं आणलं. आणि हे अवतार बघू शकताय. तर सगळं ना आवरावर झाली, दुपारचे काम वगैरे केलं, पूजा वगैरे मांडणी केली परत, आणि नंतर मग मी फ्रेश झाले. हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना? तर मस्तच असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये गोड ताईंचे मैत्रिणीचे ताईंना मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आहे गुरुवार आणि आज गुरुवारचा साईबाबांचा तिसरा माझा गुरुवार आहे. 9 गुरुवार करायचे आहे. तुम्हाला मी सर्व सांगितलेलं आहे किंवा व्हिडिओ दरवेळेस टाकते दर गुरुवारी, तर आजचा तिसरा गुरुवार आहे. तर कालचा जो व्हिडिओ आहे, म्हणजे काल अध्याय लावलेला आहे, नवनाथ अध्याय लावलेला आहे, तर 7 दिवसाचा लावलेला आहे. तर त्याचं उद्यापन 7व्या दिवशी करणार आहे. आणि आजचा दुसरा दिवस आहे. काल लावलं बुधवारी, तर आजचा दुसरा दिवस आहे. मग त्यांना अध्याय वाचायला वेळ लागणार आणि नंतर माझी पूजा किंवा त्यांना गेल्या बुधवारी आम्ही जे दादरच्या मठातून गुरुचरित्र सारामृत आणलेलं आहे, तर ते फक्त ना आपल्याकडे जर टाईम नसेल, कारण की जे दुसरं माझ्याकडे जे आहे गुरुचरित्र सारामृत, ते त्याला 2 तास लागतात, 2-2.5 तास लागतात. आणि जे दादरच्या मठातून आम्ही आणलेलं आहे त्याला 1 तास लागतो. ते 1 तासामध्ये कंप्लीट होतं. ज्यांच्याकडे वेळ नसेल त्यांच्यासाठी ते आहे. तर मग ते आज हे आज आहे ना, ते दादरच्या मठातून जे गुरुचरित्र सारामृत पोथी आणलेली आहे ते ते वाचणार आहेत पहिले. म्हणून ते मला म्हणले, पहिले तो तुझी पूजा करून घे, म्हणजे साईबाबांचे पोथी वगैरे वाचून घे, आरती करून घे, मग माझ्यानंतर ते बसणार आहेत लगेच श्री गुरुचरित्र सारामृत वाचायला. नंतर मग त्यांचे जे काही कामं असतील ते करतील आणि मग अध्याय वाचायला बसतील, असा दिवस आहे. आणि मी सकाळपासून कामच करत आहे, एक मिनटंही बसले नाही किंवा काही नाही. उपवास पण आहे आणि सकाळपासून कामच करत आहे. काम वगैरे झाले आणि नंतर मग मी लगेच पूजा वगैरे मांडून घेतली, कारण ते मला लवकर आवरून घे. पण खूप वेळ झाला बघा, मी 2:30 वाजल्यापासून आहे ना, 2:15 ते 2:30 वाजल्यापासून मी पूजा मांडायला, रांगोळी काढायला, सगळं आवरावर करायला बसले. तर आता ना मला असं वाटतं ना, मगाशी मध्ये तुमच्यासोबत बोललेलं, तुम्हाला टायमिंग पण दाखवला त्यावेळेस आहे ना, आता लक्षात नाही किती वाजले होते मगाशी. मला असं वाटतं ना काहीतरी 3:30 काहीतरी वाजले असावे. 3:30 वाजले होते आणि टायमिंग माहीत नाही, नंतर जाऊन तुम्हाला बघावं लागेल, तर तुम्ही बघतानाच. तर आणि आत्ता बघा 4 वाजलेले आहे, तुम्हाला टायमिंग दाखवते. तर मी आता पूजेला बसते. ते म्हणले पटकन पूजेला बस, आणि त्यांना पण बसायचं आहे. आणि मी आता पूजेला बसते, दिवा वगैरे लावून घेते, पोथी वाचायला बसते, आरती वगैरे करून घेते, म्हणजे माझ्यानंतर ते बसतील. आणि जसं जमन तसं ताईंना मी व्हिडिओ दाखवन तुम्हाला. आणि जर तुम्हाला नवनाथ अध्यायाबद्दल काही माहिती पाहिजे असेल किंवा काही विचारपूस करायची असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. मला जर वेळ भेटेल तर मी नक्कीच ह्याच्यावरती व्हिडिओ बनवेन, पण सध्या तर वेळ नाहीच आहे. कसं तुम्हाला मी सांगितलं नाही की मी एक गोष्ट सांगितली, एक गोष्ट नाही सांगितली की मी मसाल्याची पण ऑर्डर घेते, ती गोष्ट नाही सांगितली. तेलाची ऑर्डर घेणार हे सांगितलं होतं, मसाल्याची ऑर्डर घेणार हे सांगितलं नव्हतं. कन्फर्म मी म्हणजे म्हणजे कन्फर्म होतं, पण मी अजून तुम्हाला नव्हतं सांगितलेलं. तर मसाल्याच्या पण ऑर्डर मला येत आहेत, एक एक दोन दोन तीन तीन अशा येत आहेत. तर मला त्यालासुद्धा वेळ द्यायचा आहे, ते सामानसुद्धा गोळा करायचं म्हणजे आणायचं आहे, तर मला ते जायलासुद्धा टाईम नाही त्यासाठी. आणि जे तेल बनवते त्या तेलासाठीही भरपूर साऱ्या गोष्टी लागतात, आयुर्वेदिक सगळं लागतं. तर ते सुद्धा मी ऑनलाईन मागवत आहे किंवा इथून तिथून दुकानातून छोट्या मोठ्या आणत. आणि आमच्या इथं काहीच भेटत नाही अशा गोष्टी, हे सगळं ऑनलाईन मागवावं लागतं. तर ऑनलाईन एक एक येते, मिशोवरून मागवते मी, जसं समजेन तसं मिशोवरून मागवते. पण मिशोवरून आहे ना काहीच संघ येत नाही, 4-4 5-5 गोष्टी ना मी असे मी ना संघच मागवते.
पण संघ चेकआउट करते, पण आहे ना सगळं एक एक येतं आणि खूप यावेळेस आहे ना, मला असं वाटतं यावेळेस पहिलं 2, 3, 4 दिवसांनी येत होतं, आता ना 8-8, 10-10 दिवस लागत आहे. आणि खूप लेट माझ्या म्हणजे प्रोडक्ट आहे ना यावेळेस माझे खूप लेट झालेले आहे, त्याच्यामुळे मला तेल बनवायला पण उशीर झालेला आहे. आणि मलासुद्धा तेल नाही आहे आता, कारण तेलाची एक बॉटल राहिलेली. तर दिदी आली होती, दिदीला मी दिली, म्हणले तुला घेऊन जा, कारण तिला पण तेल नव्हतं आणि मलासुद्धा तेल नाही, तर मला पण तेल बनवायचं, कारण की ना दुसरं तेल मी नाही लावू शकत. जे एकदा सवय होती ना आपल्याला, तर दुसरं जमतच नाही तेल टाईम, तर मला जमणारच नाही. तरी त्यातलं मी थोडंसं तेल घेतलेलं आहे, म्हणजे 2 वेळेस लावते आणि एवढं तेल मला घेतलं मी त्या बॉटलमधलं आणि तिला दिलं बाकीचं. तर असो, तर मसाल्याची ऑर्डर काय, कसा, कोणता मसाला मला कमेंट करून विचारा, मी तुम्हाला नक्की सांगेन. याच्याबद्दल अजून काही डिटेलमध्ये माहिती दिलेली नाही ताईंनो, देईन मी जर मला कमेंट विचारता किंवा जेव्हा मला वाटतं तेव्हा मी याच्यावर वेगळा व्हिडिओ बनवा. आणि गरम मसाला म्हणजे स्पेशल भाजी मसाला असा असणार आहे, स्पेशल मसाला हा असणार आहे आणि एकदम ताजा असणार आहे आणि घरगुती असणार आहे. अजिबात बाहेरून मी रेडीमेड वगैरे आणून देणार नाही आहे. आणि चला तर मग मी एक व्हिडिओमध्ये पहिल्या गुरुवारी ना मी तुम्हाला व्हिडिओमध्ये तो मसाला दाखवलेला आहे, पूजेमध्ये ठेवला होता, म्हणजे साईबाबांच्या पूजेमध्ये मी ठेवला होता. आणि तर नंतर सांगत चला, आता खूप उशीर होतो, मी पूजेला बसते. चला तर मी ना आता इथे दिवा वगैरे लावून घेते. बघा अशा प्रकारे पूजा मांडलेली आहे, तुम्हाला दाखवली मी छान प्रकारे असं ना साधी सिंपल अशी पूजा मांडलेली आहे, जशी मला जमते तशी. इथं साईबाबांची, इथं नवनाथांचा अध्याय लावलेला आहे, सर्वांनी दर्शन घ्या. आणि ज्यांना कोणाला नक्की अध्याय लावायचा असेल ना तर तुम्ही लावू शकता.
तर इथं बघू शकता त्यांनी ना स्वामींसाठी आणि साईंसाठी ना नारळ पाणी आणलं होतं. तर जागा त्या पाटावर तर नव्हती, मग या पाटावर जागा होती, मग इथंच असं ठेवलं नारळ पाणी प्रसादाकरिता. आणि पूजा वगैरे आता मला करून घ्यायची आहे. माझं आवरून झालं आहे, तयारी झाली आहे, दिवाबत्ती वगैरे केली, पाया वगैरे पडलेले आहे. आता मी पूजेला बसत आहे. आणि छान अशी साधी सिंपल अशी दोन्ही पाटाभोवती, म्हणजे इथं पाटाभोवती पण काढली आणि रांगोळी, आणि इथं चौरंगाच्या इथं पण काढली. पण चौरंगाच्या इथली रांगोळी काही राहत नाही, कारण ते पूजेला बसले का मग सगळी जाती रांगोळी, त्याच्यामुळे मी साधीच काढली. आणि एकदम म्हणजे बघितलं तुम्ही की ती साधी काढलेली आहे, छान अशी वाटते, पण जेवढी साधी काढू तेवढी.
तर उंबऱ्याचं पण पूजन वगैरे करून घेतले, तुळशीची पूजा केली, आता पोथी वाचायला बसते.
तर हा बघा, मी फोटो काढला होता, तर याच्यामध्ये फोटो पण ॲड झाला आहे. तर खूप छान आणि प्रसन्न वाटत होतं. तर इथं बघू शकता, आता ना 6 वाजलेले आहेत. मला असं वाटतं ना, हां, 6, 6:15 झालेले आहेत. तर इथे मी चाय वगैरे घेतला आणि बघा पूजेचं म्हणले थोडासा व्हिडिओ काढावा. इथं आता ते अध्याय वाचायला बसत आहेत, तर मी इथं थोडासा म्हणले शूट करावं. आणि इथं माझा अवतार बघू शकताय. अवतार असं तोंड का करते, तर तिथं पंखा ठेवला होता, छोटा टेबल फॅन, त्याच्यामध्ये माझे केस गेले आणि पटकन मी नशीब बघितलं, पण एकदम पूर्ण डोक्याच्या म्हणजे माथ्यापर्यंत कळ लागली. त्याच्यामुळे माझं तोंड असं मी तुम्हाला करून दाखवत आहे, कारण बोलता येत नव्हतं, कारण ते अध्याय वाचत होते. त्याच्यामुळं मी आवाज स्किप केलेला आहे, कारण तुम्हाला माझा आवाज कमी आणि त्यांचा आवाज जास्त आला असता. तर हे बघू शकते माझा अवतार. फोन भरपूर दिवस झाले इकडं काय फोन मला ॲडजस्ट करताच येत नाही. चला तर मग भेटूया असा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.